नमस्कार, Abhi's Homeमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. दोन हजार चोवीस इंग्रजी नूतन वर्ष सुरू होण्यासाठी काही दिवस शिल्लक आहे. तर हे नवीन वर्ष आपल्या राशीला कसे जाणार ते आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. तर तूळ ही राशीचक्रातील सातवी राशी आहे. दोन हजार चोवीसमध्ये तूळ राशीची स्थिती आर्थिकदृष्ट्या मजबूत असेल. यावर्षी तुम्ही तुमचे काही नवीन काम सुरू करू शकता, ज्यामध्ये तुम्हाला भरपूर यश आणि नफाही मिळेल. यावर्षी तुम्हाला तुमच्या करिअरच्या संदर्भात खूप चांगले परिणाम पाहायला मिळतील. जे लोक नोकरीच्या शोधात आहे त्यांना ह्या वर्षी नोकरीसोबत आणखी यश देखील मिळेल. वर्षाच्या मध्यात तुम्हाला तुमच्या करिअरमध्ये काही समस्यांना सामोरे जावे लागेल, पण हळूहळू सर्व काही ठीक होईल. शनिदेवांच्या आशीर्वादाने तुमची आर्थिक प्रगती होईल. अनावश्यक खर्च टाळण्याची गरज आहे, त्यामुळे तुमची आर्थिक स्थिती कमकुवत होऊ शकते. तुमच्या व्यावसायिक वाढीसाठी, प्रगतीसाठी हे वर्ष फलदायी ठरणार आहे. तुमच्या कुटुंबातील सदस्यांच्या सहकार्याने तुमची महत्त्वाची कामे पूर्ण करण्यात तुम्ही यशस्वी व्हाल. व्यवसायातही कुटुंबियांचे सहकार्य मिळेल. आरोग्याच्या दृष्टिकोनातून तुम्हाला सामान्य परिणाम मिळतील. वर्षाच्या शेवटी तुम्हाला पोटाशी संबंधित समस्यांना सामोरे जावे लागू शकते, त्यामुळे तुम्हाला काळजी घ्यावी लागेल. आरोग्याबाबत सावध राहावे लागेल. जर तुम्ही तुमच्या जीवनात संतुलन राखले तर तुम्हाला आरोग्याशी संबंधित समस्यांना सामना करावा लागणार नाही. विद्यार्थ्यांसाठी हे वर्ष अभ्यासाच्या दृष्टीने सकारात्मक असेल. शिक्षण किंवा नोकरीसाठी परदेशात जाण्याची संधी मिळू शकते. जर तुम्ही गुंतवणुकीचा निर्णय घेण्याचा विचार करत असाल किंवा नवीन संपत्ती घेण्याचा विचार करत असाल तर तुम्ही एप्रिल दोन हजार चोवीसच्या आधी असे करू शकतात. दोन हजार चोवीस या वर्षात आपणास अनपेक्षित यश आणि कार्यक्षेत्रात उत्तम फलप्राप्ती होईल. एकंदरीत वर्षफलाचा विचार केल्यास आपणास मार्च, एप्रिल व जुलै हा काळ खूप अनुकूल राहील. तसेच जून, सप्टेंबर आणि नोव्हेंबरमध्ये आपणास काही बाबतीत प्रतिकूल परिणाम येण्याची शक्यता आहे. आपल्याला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा, कमेंट करायला विसरू नका. चॅनलवर नवीन असणार तर चॅनलला सबस्क्राईब केल्यानंतर बेल आयकन दाबायला विसरू नका, म्हणजे येणाऱ्या व्हिडिओजचे नवीन नोटिफिकेशन सगळ्यात आधी आपल्याला मिळतील. पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत स्वस्थ रहा आणि मस्त रहा. धन्यवाद.